मोरया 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 मोरया. मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खूप दिवसांनी. तर मंडळी, आज बघता बघता गणपती बाप्पाचा पाचवा दिवससुद्धा उजळला आणि त्याचबरोबर आज खऱ्या अर्थाने पाच दिवसाच्या गणपती बाप्पाचा आज निरोप द्यायची वेळ लागली आहे आणि पावसाने सुद्धा मंडळी हजेरी लावली आहे. आणि एवढे दिवस व्हिडिओ वगैरे येत नव्हते कारण माझी तब्येत वगैरे ठीक नव्हती. गणपती बाप्पाच्या दुसऱ्या दिवसापासूनच आपल्याला ताप वगैरे, सर्दी ताप चालूच होता आणि पावसाने हजेरी लावली आहे. तर मंडळी, आज आमच्या वाडीतील एक गणपती बाप्पाचं विसर्जन आज होणार आहे, ते आपण बघणार आहोत. पहिला मंडळी, आमच्या गावामध्ये म्हणजे तुमच्या गावामध्ये पण असेलच, भामदेची सांगण्याची एक प्रथा आहे. वाडीतील सर्वजण एकत्र येणार, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वजण एकत्र बसून जेवणार, आरती वगैरे संध्याकाळच्या वेळेला असणार आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर त्यांना विसर्जनासाठी व्हाळावरती नेलं जाणार आहे. ते आपण नंतर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मंडळी, आता पाऊस येतोय जोरात, आता आपण घरी जाऊया आणि बघूया आजचं हे विसर्जन हे पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे केलं जातं. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल ते मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आमच्या गावाकडे सगळी वाडीतील घरा बघा किती जवळजवळ. आणि आता आपण पप्पूभाईचं गणपती विसर्जन होणार आज, त्याच्यामुळे आता आपण आलोय इकडे. मंडळी, नैवेद्याची तयारी चालू आहे बघा. किती प्रकारच्या भाज्या आहेत बघा यामध्ये. वर्षभराच्या जेवढ्या भाज्या असतात ना तेवढ्या आपण प्रत्येक दिवसाला हे अकरा दिवस खात असतो बघा बाप्पाला नैवेद्य दाखवताना. आणि मंडळी, पावसाने हजेरी लावली आहे, आता बरोबर दोन वाजले बघा. विसर्जनाच्या वेळी गण थोडासा पाऊस असायला पाहिजे तर मजा येणार आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी. हे बघा पावळीच. आणि असं आहे गावाकडचं वातावरण सध्या. नैवेद्यामध्ये मित्रांनो बघा किती बारा तेरा प्रकारचा आपण पदार्थ आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवतोय.
बघू ह्याच्यात बस बस. आता बरोबर पाच वाजलेत आणि बुवाईच्या गणपती बाप्पाचं पारंपरिक पद्धतीने आपण विसर्जन करणार आहोत. बापाला निरोप देणार आहोत. त्याच्यासाठी आता आरती वगैरे असणार आहे. आता बरोबर पाच वाजत आलेत. वाडीचे सर्वजण एकत्र येणार, आरती वगैरे करणार. त्यानंतर आपण बाप्पा विसर्जनासाठी बाहेर काढणार आहोत. तर आपण तिकडे जाऊया, आरती वगैरे करूया आणि कुठे आपण हे विसर्जन करणार आहोत ते आपण थोडक्यात बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही परत शेवटपर्यंत बघा.
जिरवणी आहे.
लाव उलटी लाव गाडी गाडी.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
हॅलो ए सोमवार तू पाठी जा. हा तू
मोरया.
काम काम काम
तुषार मेला हात लाव.
पाठी हात लावा कोणतरी. तुषार हातात घेऊन तू पाठी
हळूवरती बघ.
तुषार धरतो ना माझो.
गणपती बाप्पा
मोरया.
जा तू रे पुढे जा.
तुम्ही जा.
तू सोड.
म्हणजे विसर्जनच्या वेळी आपल्या खळ्यामध्ये ना साफसफाई वगैरे केली जाते, रांगोळी वगैरे शेणाने सारवलं वगैरे राहतं, त्यावरच्यावरती बाप्पा ठेवलेले आहे ते बघा. जरा सरलं होतं, सत्तर रुपये लगेच सरले. तीर्थ घेऊया बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया.
होय.
आणि मित्रांनो अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी बाहेर काढलात बघा, सगळ्या वाडीतील आहेत. आणि गणपती बाप्पा ना शाडू मातीचा असल्यामुळे ना खूप जड आहे.
हो, जाऊ दे पाठी, जाऊ दे अजून पाठी. हा बस, पुढे अजून. हा बस.
तर मंडळी फायनली आता आपण निघालो गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी. हो. मोरया मोरया, अरे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. म्हणजे अशा प्रकारे आमच्या वाडीतील एकच गणपती बाप्पाचं विसर्जन आज होणार आहे, ते म्हणजे पाच दिवसांनी. आमच्याकडे गरु गौरी गणपती कमी, त्याचबरोबर सात दिवसाचे गणपती बाप्पा असतात, त्याचबरोबर अकरा दिवसाची सुद्धा गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं. तर आज आपण मंडळी बघणार आहोत ते म्हणजे आमच्या वाडीतील एकच गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आणि अजून जे गणपती बाप्पा आहेत ते सात दिवसाचे आणि अकरा दिवसाचे आहेत, ते पण आपण नंतर व्हिडिओ नक्कीच बघणार आहोत. मजा असतं आपल्या कोकणामध्ये की आज लवकरच गणपती बाप्पा जातात काय काय जणांचे, आणि आपल्या मागून सगळे येतात. मोरया जय.
तर मंडळी आता आपण आमच्या पुलावरती आलोय. आपल्या गावातील सुद्धा प्रत्येक वाडीमध्ये गणपती बाप्पा विसर्जनासाठी ते आणले गेले असणार, ते पण आपण बघणार आहोत. आणि जर आपण गणपती बाप्पा मागून येतोच आहे, त्याच्या इथे बघूया किती गणपती बाप्पा आले असेल, त्याचं दर्शन आपण घेऊया. आता आपण पोहोचलोय पुलावरती. रे किती आता पुलावरती मंडळी पोहोचलो आहे. आरती वगैरे चालू आहे आणि आपल्या इकडचे पण गणपती बाप्पा आलेत, बघूया. आणि इकडे रवले का येतात.
आणायला सांग दादाकडनं घे जरा.
मोरया.
मोठा बाबाची मात तिथं मोठा मोठा गणपती बाप्पा.
तर मंडळी हे बघा आपल्या दोन तीन वाडीमध्ये गणपती बाप्पा इथे आले आहेत. आणि मोरया.
गणपती बाप्पा.
आणि म्हणजे आपली इथे आरती चालू झाली. मोरया. आणि मित्रांनो पावसाने हजेरी लावली आहे, पाऊस आला. नमस्कार मंडळी, प्रसाद घेवा.
यांच्या संकष्टी आधी बघूया आणि कसे आहेत ते बघूया. आता वाड्यात जा, यांचे संकष्टी बघूया.
आणि मंडळी मुंबईकर जीवाची मजा करतात ते बघा.
काय प्रसाद.
चपला घेऊन गेला
ऍडचे असे हे करूचे असतो, ब्रँड असंच बनवत बनता.
तर म्हणजे आता आपण गणपती बाप्पा विसर्जनासाठी खाली घेऊन जातोय. आमच्या इकडे बघा वळात पाणीच पाणी, आज पाऊस पण पडता. आणि म्हणजे आता आपण गणपती बाप्पा विसर्जनासाठी खाली घेऊन जातोय. मोरया. मोरया.
न्या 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 बाबूक धर, बाबूक धर, पुढे पुढे बघा.
मोरया. आणि म्हणजे आता आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहोत.
पुढं पुढं गोळा पाठ कोण काढता? आम्ही ओढतो होतो, तुम्ही पाठी अंगार पाठ पाठ घ्या, पाठ घे पाठ घे धरलं गौऱ्या धरलं ना, हा घे पाठ घे गणपती बाप्पा.
हे अंगार घे अशा.
मोरया. भरला पाणी. मोरया. बाजू करो ए अत्र्या, बाजू करो, बाजू करो.
आणि मित्रांनो, ही एक मजा असते आपल्या कोकणात. आणि पाटावर थोडी ना माती घेऊची लागता गणपती बाप्पाची, कारण पाट खाली घेऊन जायचं नसतं त्याच्यामुळे. आणि कारण रात्री परत तो पाट पुजूचो लागतं आजचा एक दिवस. आणि इकडे सुद्धा मित्रांनो गणपती बाप्पा आले. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपण पाच दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन बघितलं. आपल्या वाडीतील एकच गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, त्याच्यामुळे आपल्या वाडीतील थोडी माणसं कमी होती. आता आपण, अ, सात दिवसाचे असतील आणि त्याचबरोबर अकरा दिवसाची सुद्धा गणपती बाप्पाचे विसर्जन, तेव्हा भरपूर सारी गर्दी असणार आहे. आणि आता आपण आमच्या वाडीतील म्हणजे पेंडूर गावातील सुद्धा, अ, गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं, त्यांचं सुद्धा आपण एक, अ, बाप्पाला निरोप घेतला. आणि आपण आता मंडळी चाललोय घरी. पाऊस येत जात होता. एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.